तुम्ही पळतातितचिंतक आज हा वाढदिवस बनोव्यात हा पळत की त्याने आपल्या वाढदिवसाची सुरुवात सकाळी रुद्रेश्वराच्या दौळातल्या अभिषेक करून केली आणि दिसभर गोयभरातले असंख्य भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि हितचिंतक त्यांना शुभेच्छा म्हणजे पणजेल्या ऑफिसात असताना किंवा हंगासर हे आमकां येता असताना आम्ही पळले ह्या वेल्यानच हर आशिल्लो मोग आणि भारतीय जनता पार्टीचेर आशिल्लो प्रेम हो दिसून येता भारतीय जनता पार्टी ही सदोदित माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीचे विजन आत्मनिर्भर भारत आणि स्वयंपूर्ण गोय ह्या आमी काम करता आम्ही सदोदित अंतोदय सर्वोदय आणि ग्रामोदय या तीन तत्वांचे काम करता म्हणून तर भारतीय जनता पार्टीचे आज सरकार सत्तेर असा आणि भारतीय जनता पार्टीचो प्रत्येक कार्यकर्तो प्रत्येक लोकांच्या घरा वचपा खातीर आम्ही सदोदी तत्पर असतात असंख्य कार्यकर्ते ज्यांच्यानी भारतीय जनता पार्टी काम केले आणि आज केंद्रात आणि राज्यात हे डबल इंजिनचे सरकार हाडपा खात सगळ्यांचे योगदान हे खूप आसा आणि आयच्या घडीक म्हाका सांगता असताना खूप खोस भागता की आम्ही परत एकदा जे संकल्प करता की विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन आणि विकसित गोवा ट्वेंटी थर्टी सेवन व करता खाती आम्ही जेव्हा म्हणतात की भारतीय जनता पार्टीचेच सरकार हे करू शकता आणि ते भारतीय जनता पार्टीचे सरकार खातीर पा आमचे पार्टीचे अध्यक्ष बाब दाबू नायक हे पार्टीचे संघटनात्मक काम हे खूप मोठ्या प्रमाणात करतले त्यांना सहकार्य आमच्या सगळ्या सविस्तर कार्यकर्त्या कडल्यान असतलेच पण ते कडल्यान असं हांव कित्याक सांगता कारण तुम्ही जे सहकार्य केले झाल्या आम्ही जे स्वप्न पळतात सत्तावीसांत परत एकदा भारतीय जनता पार्टीचे आणि डबल इंजिनचे सरकार हाडपाक सगळ्यांचो आशिर्वाद आशीर्वाद मोलाचो आसा गोंयचो विकास जर तुमी पळयतलो असत जाल्यार तो खऱ्या अर्थात विकास जर आसा जाल्यार तो ह्या बारा वर्साच्या कार्यकाळात दोन हजार चवदा पासून तो दोन हजार पर्यंत खऱ्या अर्थाचा विकास गोंयांत पळयला पळला तेच डबल इंजीनचे सरकार हाडपा खातून तुमचो सगळ्यांचो आशीर्वाद व भारतीय जनता पार्टी असुभेच्छा बाब दामू नाईक हा आसा आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिने जे लोकांना केले आव्हान की परत एकदा डबल इंजिन सरकार सत्तेर हाडात आणि तुम्ही आपल्याक हे गिफ्ट दिवचे हे लोकां कडेन आव्हान केला आयच्या दिसा हांव गोंय सरकारच्या वतीन वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिज अ मुख्यमंत्री या न्यान गोंयच्या लोकांच्या हांव हा वाढदिवसच्या उन्डीत परबी भेटयतां आणि तरी तो प्रदेश अध्यक्ष असला असत भारतीय जनता पार्टीच्या वतीनु बी राईट उरता की ते भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने बी त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा भेटतात सख्य कार्यकर्ते घडे कदाचित थोडे पाहुणा असतले विशीस आपल्याक आपल्याकडे फोन करून कळल्या असं पेपरा वयल्यान कळल्या असं कळल्या असं पण सगळ्या कार्यकर्त्यांच्यो शुभेच्छा ह्याच्या वगडा असा आणि बडा संख्येत वाढदिवस आज हज मन परत एकदा म्हणजे भारतीय जनता पार्टीचे विजन हे विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन आणि विकसित गोवा ट्वेंटी थर्टी सेवन हे आम्ही साकार करतले इतकेच हा देवा लागे मागता आणि सोपयता दर करू तर एकमत कमी म्हणत दीपक पासून काणकोण पासून पेडणेचे सगळे कार्यकर्ते शुभचिंतकिंतक सगळ्यांना एका वाक्यात देव बरे बरे करू म्हणतात आज अनंत चतुर्दश आज गणपती पायता सगळ्यांना अनंत चतुर्दशीच अनंत व्रत्य परबो गणपती पायतना हळूहळू म्हाका व्रताक वचपचं चान्स मेळो आणि कडेन मेळ गणपतीकडे सगळेकडे आज गणपती विसर्जन करतना हवे सांगले तिथले आयकून गेला आणि सांगला डंगेस की गोयंत भारतीय जनता पार्टीची जी सत्ता आता ती परत एकदा चौथ्या पाटी हाडपा खाती आम्हाला बळगे दिली आता मला बळगे दिली म्हणजे एकट्याक दिले सगळ्या कार्यकर्त्यांना बुद्धी दिली तू बुद्धीचं देव किंवा बुद्धी मागे त्या टायमाचे थोडी बुद्धी मागे अचानक हे जातात परत जातात ती जाऊचे दिली आणि परत एकदा आत्मनिर्भर भारत आणि स्वयंपूर्ण गोय हे माननीय नरेंद्र मोदींच्या स्वप्नातलं राष्ट्र आणि डॉक्टर प्रमोद सावंत हांच्या स्वप्नातले गोय आम्ही करपा खात्री आम्ही पुढे सोडूया

आम्ही सांचे लिंगार गेले दामोदरच्या स्थळात ते लिंगाचेरी भटान त्या सांगले सांगणे करता असताना की जो संकल्प पूर्ण जाऊचं असे आम्ही दामबाबाच्या चरणी प्रार्थना करता हे भटाने ताका सांगले आणि म्हणून म्हाका दिसता आज जो रिस्पॉन्स नॉर्थात सावथाक जो मेळा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यां भीत जो एक जोश असा कारण एक तळागाळातल्या काम करून निस्वार्थीपणे काम करून वैर सरिल्ला तरनाटो भुरगो आज भारतीय जनता पार्टीचं अध्यक्ष जाता हे अत्यंत आमच्या सगळ्या गर्वाचे असे हा मानतो आणि म्हणून हा दाऊ बाबाकडे मागता की ताणे अशाच मुखात काम करत राहचे मला खात्री असा की भारतीय जनता पार्टी जसे आम्ही पैसे सांगले कोण एकल्या स्टेटमेंट केलो आचार्य प्रमोद कृष्णमान सांगले ही भारतीय जनता पार्टी इस देश में और 20 साल नहीं आ सकती है कचे ये इस गोवा में और 15 साल नहीं आ सकती है असे असे वातावरण दमलाय कान करते असे वाटेकडे इकडे मागता आणि काजातल्या देव बरे करू म्हणता भारतीय जनता पार्टीचा विजय हो आम्ही सगळे म्हणतत की भारतीय जनता पार्टी 20 नाही 25 साल नाही हार सकती आहोत नरेंद्र मोदी की हे भारत वर्षाचा पहिलं परत उदय आसा जो भारत वर्ष मी काही वर्षा पहिलो तर भारत वर्षाचा उदय परत चालला असा आणि त्याचं असतो ना लक्षात घ्या आणि त्यामुळे पहिल्या दिनी महाराष्ट्रात दिनी आणि इतर राज्यात बीजेपीचे भी सरकार हे हित राहते निरंतर हित राहते कारण फक्त सगळ्यांचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांचे कष्ट जे असा पाहिजे हे सगळे हे यश जे असा पाहिजे तुमच्या सगळ्यांचे म्हणून अकेशा जर विचार पण घेणार गमावा पडीत असणार हे उदाहरण कसे उदाहरण निस्वार्थी बनत कसले प्रकारचे अपेक्षा न बळीता समाजाचे आणि पार्टीचे काम करत ताजे जे कितें फळ मेळटा पण निमित्तान पळोवपाक मेळटा तांकां बरें आनी तुमकां सगळ्या मना पासून देव करून म्हणटा जय हिंद जय भारत

कंटाळ आयो किंवा मनस्थिती सारखी ना जर दामू खूप पडतो किंवा दामूक मिळते इथे दामू इन द सोल्यू सदा उत्साही खर मुंधणी असे व्यक्तीवरती रे राख भरपूर कष्टच सिंदो वय राहिला आपल्या ते वय राहिला पण त्यामुळे आजच्या प्रवासात असतात सदच तांणी एक हाक मारलेली असा जे लागून भाजपा पासून पयस गेल्या जे आमचे पयलींचे नेते कार्यकर्ते ते त्यांनी परत घेवचे असे त्यांचे एक पक्षां येऊचे असे त्यांचा एक उलो असा आणि तुम्ही एक पक्षाचे एक फाउंडर बरे पयलीं तुम्ही म्हणजे बी जे पी जेन्ना फावंड केल्या त्यांना तुम्ही एक फिलर पिलर असे बी जे पीचे तुमचे परत बी जे पीकडे जुळव सोता किती पक्षाकडल्यान पैस गेलो हे पळ हा एकोणसे नवतात हा प्रत्यक्ष माझ्या घराकडल्या पैसे गेलो कारण किती झालं हा बी जे पीचे काम करता एम जे पी सोडून माझे घर हे एम जी पीचे पाचत तालुक्यात बी जे पीक रव घरात सुना त्याच्यानंतर घर सोडचे म्हणजे हा बारा वर्षांना दोन हजार दोना परत आमदार झाल्या उपरांत घरा मनात गेला त्यामुळे प्रत्यक्ष घराकडल्यान पैस असं म्हणजे घर सोडले असं नाही पण हायुसर पैस असा गेली दोन वर्षां ही गजा काही कारणं असतात की हा काही करून पो शकता पण दोन वर्षां पैस असे हा पक्ष बननी जो

भावेश जेव्हा निर्माण कर माझ्याकडे आदर्श अवकार आतृश 哎呀！